नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहूया की गुलाबजामुन कसे करायचे. इथे मी परात घेतलेली आहे. आता मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे गुलाबजामुन बनवण्यासाठी. आणि ते खवा घेतलेला आहे घरी बनवलेला, ते खवा यामध्ये टाकूया. असं बारीक करून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला लागेल तसं दूध घ्यायचं आहे, थोडं थोडं करून टाकूया आपण. इथं मी सगळं दूध टाकून घेतलेलं आहे, अर्धी वाटी. बघा, इथं मी पाण्याचा एकही थेंब वापरला नाही. अर्धी वाटी दुधातच मी तिंबलेलं आहे हे.
हे बघा, अशा तऱ्हेने उंडा तयार झाला आहे. आता आपण पाक करूया. इथे पातेलं घेतलं आहे, गॅस चालू करूया. इथं मी एक वाटी साखर घेतली आहे. इथं आपण साखर बुडेल इतकंच पाणी टाकणार आहोत. इथे मी खायचा कलर घेतला एक चिमूट, ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. आपल्याला एक तारी पाक नाही बनवायचा, चिकट असा मधासारखा पाक बनवायचा आहे. आता आपला पाक तयार झाला. तुम्हाला कसं ओळखायचं ते सांगते. हे बघा, असं मधासारखं असं चिकट चिकट बोटाला लागलं की समजायचं आपला पाक तयार आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता आपण त्यावर कढई गरम झाली की लगेच तेल टाकू. असे छोटे छोटे बॉल करायचे आहेत आपल्याला.
तुम्हाला जर पाकामध्ये इलायची आवडत असेल तर तुम्ही इलायची टाकू शकता. हा गुलाबजामून आपण असा करायचा, क्रॅचेस नाही पडले पाहिजे गुलाबजामुला. क्रॅचेस पडल्यामुळे तळत असताना तो फुटतो आणि पाकामध्ये सुद्धा असा तुकडे तुकडे होतात काढून घेताना, त्यामुळे क्रॅचेस नाही पडले पाहिजे. महत्त्वाची टीप म्हणजे जेवढा खवा असेल तेवढंच पीठ घ्या बरं का, जास्तीचे घेऊ नका, छान लागणार नाहीत गुलाबजामुन तुमचे. आता मी तुम्हाला तळून दाखवते. तुम्ही ते तळताना तेल किंवा तुपाचा वापर करू शकता. पीठ गरम झालं का नाही बघण्यासाठी थोडंसं मी उंडा टाकत आहे याच्यात. तेल चांगलं गरम झाले, आता आपण गुलाबजामुन टाकूया तळायला. एका साईडने चांगले तळूस तर हलवायचे नाही, नाहीतर तुकडे होतील. मस्त झाले असे.
गुलाबजामू गरम असतानाच आपल्याला पाकामध्ये टाकायचे आहेत. याला अशा तऱ्हेने आपण हलवायचं आहे, चमच्याने नाही हलवायचं कारण फुटू शकतो. मस्त असे गुलाबजामुन तयार झाले. इथे बघू शकता मस्त पाकात असे मुरले. तर आता मी तुम्हाला चमच्याने वाटीत घेऊन दाखवते. हे बघा, अशा प्रकारे आपले गुलाबजामुन झाले. तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटूया. तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.